Kokani abhir या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचा परत एकदा स्वागत असा. आता आम्ही चालला असा जुयेक, तर फणस काढू.
जुये.
वाघाच्या.
तकडे वाघाच्या जुये, तकडे वाघाची गुहा पण मोठी असा. तर आता चला तर तकडे जाऊया आम्ही. चला, हे बघा, हे सगळे मायाबरोबर सगळे बरकंदार आहेत, म्हणजे सगळे भारीपैकी.
हा, चला. हा, बरकंदार बंद.
ते आता आपण पोचला असा जुयेच्या फणसाकडे. आता काढूक बिडूक सुरुवात करणार असत. आणि हे बघा, आता तर रशी बिशी धरून हाऊ मामा असत आणि ते छत्रीवाले राजा काका, हे आणखी एक छत्रीवाले रमेश आणि ते पुढचे कोट घालून ते आमचे बाबा.
धरून आणता. हे सगळे बरकंदार रमाकांत.
<laughs> सगळे एका एक साथ चलतात.
तेव्हा आता पुढे ये, पुढे पुढे जाऊन बघता.
हा.
ह्या असा आमच्या कोकणातला निसर्गरम्य वातावरण, काय झाडी, काय डोंगर, ह्या निसर्गरम्य वातावरणाची मजा घेऊचीच वेगळी.
काय झाडी, काय डोंगर, तर असा म्हणतात ना कोकणात, अशापैकी आणि ही करंदा असत. कोकणात येऊचा असेल तर निसर्गरम्य वातावरणात मस्तपैकी आनंद घ्यावा.
असे आम्ही चलत होता पुढे सगळे एकसाथ.
आणि ह्या असा आमचा हार बाटला.
तर होय, ते
इकडे पाणी बिणी जास्त झालेला असा. काय आहे तिकडे?
चलतोच आता. तो गणच
घनस घनस.
काय तरी गुंबळा फुटली गो.
मग अरे भाई कुठे इली याची? हे पाय, याची भाजी. वरती
ह्या हार बाटला आणि हा आमचा महापुरुषाचा देवाचं स्थान.
घेत नाही मोठा बघितलं वरती बघितलं मोठा आहे ते.
आत्ता आपण पोचला असं महापुरुषाच्या देवाच्या स्थानी. आता हकडनंच आता आम्ही हळूहळू असे चलत जाता. आणि ह्याकडे आदो ह्यो गेट असा महापुरुषाकडचोच.
आता आम्ही चालला असो त्या वाटेनच, तर वाटेक जवळजवळ 15-20 मिनटं तरी जातील चलत जायपर्यंत. हे पण सगळे पुढे चलता. आणि आता मी तुमका जंगल दाखवणार असे. आम्ही आता त्या वाटेन जाता होत्या जुयेच्या, सगळा जंगल असा. जे जाताना इकडे फणस हाणूक जाऊक पण जाम मेहनत म्हणजे कष्ट करू जे लागतात तरच तो फणस मिळतं. आणि वर असल्यामुळे वाघाच्या ह्याच्यात गुहेत हाणून हे सगळे हळूहळू आता पुढे चलता असत. आपण तिकडे जाऊया. काय रे थांबलास कशा?
फुलांची पण भाजी करतात.
ए, हळूहळू चला.
वाट जाय. दीपो येत की नाही बाबू त्याच्यातून?
ये माहिती आहे, माहिती आहे करेल असं बघून.
नाही वाट ते का माहिती आहे? माहिती आहे का?
नाही नाही, वर सांगलं हे केलं म्हणून. बरं, हाक मारूचा माहीत
हे बघा सगळे पुढे चालता असत.
असे आम्ही सगळे एकसाथ बरकंदार चलत असाव आणि जुयेच्या फणसाकडे जाणार असाव. पुढे राजा काका असत, त्याच्या पुढे बाबा आणि पुढे हाबू मामा आणि त्याच्या पुढे रमेश काका पुढे चलता असा.
खयची ती
अशा नागमोडी वाटेन हळूहळू आम्ही आता पोचणार असाव जुयेच्या फणसाकडेच.
खयची भाजी ही काय सांगता?
तर आता हळूहळू तुमका एक दाखवणार असोय. हय ना बारकी फुलं आहोत, त्याची भाजी पण होता. ही बघा, यांची भाजी पण होता, ही बघून ठेवा.
ही अशी भाजी पण असता. ही बोंडा बिंडा सगळी पडलेली असत दळ्यांच्या काजीतली. <coughs> कोण निवडक नाही इला, ती आता अशीच फुकट गेली. ही बघा फायनली आता दळ्यांच्या काजीतनं आता आम्ही बाहेर पडता असा आणि आता मार्गस्थ डायरेक्ट जुयेच्या वाटेक होणार, म्हणजे शॉर्टकटमध्येच. ते हळू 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 हे आता हे थांबलेले असत.
भाऊ 5 किलो घेऊन जाशील.
लयच पडले रे.
मला जायचं आहे ना संध्याकाळी, नंतर उद्या 2 दिवस हवा लागेल मारबी लावू.
आणि दिसतात चांगले आता.
हे आमची वाट दाखवणार रे. हळूहळू चला, बाकीचे येत असत.
बोल मग तिला म्हणा आता वाघात.
हो मिनिटांना आता आम्ही गुहेत आता घुसणार असा, जुयेच्या गुहेत. भारी पैकी
मोठे काका आमचे सगळे पुढे आहेत म्हणून सांग.
सगळे मोठे बरकंदार, मोठे काका आणि ज्येष्ठ नागरिक असे दोनवले. आता आपण पोचला असाव जुयेच्या फणसाकडे. आता काडूक बिडूक सुरुवात करणार असत. आणि हे बघा कोयतेन ह्या करतात, साफ करतात, म्हणजे कसे फणस हानू बिनूक जरा व्यवस्थित बरे पडतील. आणि हे पाठसून काटी बिटी घेऊन असत, म्हणजे फणस काढूसाठी,
फणसाचा
नाही फणस नाही, वाघात काढूसाठी.
वाघाक काढूसाठी गाकडा
दगडा पण घेतलेली आहे.
फणसाचा हिरो, फणसाचा हिरो, त्याचा हिरो
घेतलेली या. ते बघा सगळे फणस असत.
हे फणस.
फणसा आमचे स्वतःचे.
हे बघा फणस. हे दोन बरकंदार आता चढलेले असत आणि फणस काढूक पण सुरुवात केल्यानी असत त्यांनी.
इकडे ये, इकडे काय.
हे बघा रशियन का देतात, म्हणजे काय आयडिया ती बघा. म्हणून जरा फणसावर चढायचा असा तर हुशारीनच माणसानं चढायचा, उगाच कसा तरी नाही चढायचा.
हा पाऊस पडतो आता, त्यामुळे शेवाळा झालाय.
बघा कसे काढतात, अगदी हसत खेळत फणसच हत तसे.
इकडे मार, इकडे मार.
हे आमचे बॉडीगार्ड मेन, उद्या बॉस कसं दिसाल.
मेन आणि मुंबई वाचला सांगली.
बाबा एक पडलो फणस आमचो, वाया गेलो.
ते बघ जवळजवळचीच काळा. हे इथे पण बाबू एक मोठो हा. पायाखाली तुझ्या.
पायाकडे खडका वर जाऊ नको, पायाकडच्या इकडे.
कशा चढतं वरती?
हे आता गणपतीला काय जाते श्रावण महिन्यात राहतात.
होय बाबू, हे असतं श्रावण महिन्यापर्यंत फणस?
हा? काय? हो हो, श्रावण महिन्यापर्यंत असते. अकडे आता पावसात येता कोणा.
बाबा असत. धरा धरा, थांबा येतोय.
हो, जाऊ दे. समोर समोर एकदम ना.
समोरासमोर बघलंय म्हणा, मान धरले ती. आधी चढासर बघलेलं नाही त्यांनी.
बापरे. हा.
म्हणजे तो पाडो बमता तो कमी झालो ह्यो चढाच्या आधी मान म्हणजे रक्त घोटल्यात ना.
हा.
आणि वर चढले आणि फणसा घात घातली, तकडे लक्ष पडलो मला.
हा.
आणि बाबा माझ्या म्हणा एवढं भियाले, कारण एकटोच होतो ना तो वर.
हा.
फणस थंय टाकले म्हणा, ह्या खडकान धबाधब खाली उतरले आणि नाना जाऊन थंय हाक मारलाय म्हणा.
<laughs> समोर बघल्याच्या नंतर काय झालं असं ते.
खंय वाघ खंय होतो?
हे बघ या साईडला हे वाघाचाच आहे आता.
हो, थंय बाहेर मारल्या बाबूच्या पाडीत. त्या वाघाचा हा वर चढलो होतो बाबू माझं.
आणि पप्पा खंय होते? पप्पा
अरे हयच नेता तो.
हो, होते काय ढोल आता.
होय.
हय हय, मागे काहीतरी ह्यांची पण हयच मारलेलं ज्ञानूबाईची पण.
हा. हा.
हा, ज्ञानूचो एक पाडो मारलाय.
गेल्या वर्षी तो हय
होय होय.
हयच खाता तो.
हय त्याने खडका आम्ही आणि तेव्हा ह्यानी सगळी हयच हाडकं बिडकं मिळालेली.
अरे इथेच असतो आतमध्ये.
हय हयच असता तो थंय त्याची
इथून
आता असलो तर
गुवा
ये, इथून चांगला भेटेल उतरायला.
तुका एवढे माणूस बोलता तो चाळवणार नाही.
चालणार.
ना.
हा, एकटो टुकटो असलो ना तर आणि तो या करी.
इकडून उतरायला चांगला भेटेल. तिकडे जातो
होय ना.
हा, म्हणून होय, एकट्या बिकट्या येऊ नको या
रमाकांत. हा.
मग इथून चांगला भेटेल, तिकडे लय घसर आहे.
पावसाचा. ते बाजून ये रामवाडी.
हो ते बाजून ये मामा.
मी ते बाजूनच येतोय, ते बाजून बरोबर समजलंय कोणी अकडचे हे बाजूचे निलाम काढू.
इकडूनच आम्ही येतो.
कधी सकाळी येईल बाप्पा की संध्याकाळी?
सगळे आता गोळा होत रे.
कोण तू इल्ल?
हा, छ्या, मी नाही, मी खा नेलंय.
तू काढलं?
हे नाही, हे आजच हेंका मी आणलेले.
मी मागे नेले तर तीन फणस
अरे मी एका कलच सांगलं जाऊया म्हणून.
ते रम्या रसिक आहे हा?
आता फणस पॅक करता असत.
शिंदे परत हा
आता हे फणसाचे डिंक काढता असत.
काढतात आणि नंतर घाटकोपर दुबई.
दाढी बघा ठे ठाण्याक घाटकोपर.
संस्कार झालेले आहेत ते कसं आहे.
हे तुझे ना रजा ह्याच्यात बघ.
होय होय.
ते ह्याच्यात राम्या जाऊ दे.
अडकलो काय?
आपण काढलेले असावं असे मोठे असत जुयेचे फणस.
हे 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 दोन तीन आहे माझे ऐकलं. हे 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 आम्ही मग काढून म्हणजे आमचा वर.
आणि भाजी बिजे इतके भारी आणि पॉवरफुल लागतात ना, काय तुमका सांगा.
हा, काढून घेणार ठेव.
हे मुळातले का
कसे फणस खातात. आता हे जो काढला नी
वाघाच्या घरात येऊन फणस खातात.
जुयेचो फणस एकदम प्रसिद्ध फणस. वटपौर्णिमेक पण हकंडाच घेऊन जातात सगळे. काय काय बागा हे असतात ते मोठे डीलर. खाण्याची पद्धत बघा बघा, अगदी नीट खाणार.
ओरिजिनल गावचा माणूस आहे माझा.
हो,
<laughs>
हे पण बघा कसे खातात अगदी चष्म्याक CCTV footage कसं होतं तसंच चष्मा आहे यांचो. आता बघा टाकल्याने चारकांड. आणि हे एक
यांचा तर काय विचारूच नको.
यांच्या हे एकापेक्षा एक म्हणजे साप असे करणार ना की त्याका अगदी बारीक करून साप खाणार.
हम्म. हम्म.
आणि हे ना यांका माहीत हा, हे म्हणतात तसे.
ह्यांका काय माहिती नाही याकडचा.
हे पण बघा कसे खातात.
मुख्यमंत्री, हे मुख्यमंत्री.
घे दोन टेस्ट कर.
घे. अरे
अरे काशी पूर्ण काशी त्या खालच
ना मला आवडतं. आता मी पण खाता असं आहे.
याच्यात किती टाकलं?
तीन.
मग तू टाकशील भाजी तो.
भारी हा, खालास ना एकदम मॅड होऊन जाशाल जुयेच्या फणसाक.
ह्याची टाकून टाकू ही भाजी असंच का
तुका नेतो ना?
पण झाले तीन.
होय मुंबई.
मुंबईकच तीन बस झाले.
अरे तो चार घेऊन जा, भाजी कोण ना बायको.
ह्यो काय मेला वजा काय नाही.
हे बघा माझा तारकांड
चार पण
त्याच्यातलं नाही हो जा.
कडे असा
होय. अरे होय तर हे पण भाजी बारको.
असा साफ करायचा
भाजी बारीक काटो.
आणि असं फणस
बारको होईल मग.
हा चार टाक ना.
खायचो, एकदम भारी लागतो.
ओ दीपक
कसे फणस घेऊन ते चलतं असत. हे मेन जुयेतले मेन आणि ते पाठसून हे आमचं पाहुणो.
ह्यो एक पाहुणो पाहुणो साऊथ पाहुणो वारगाव, वारगाव साऊथ ते लाड अध्यक्ष.
आणि आता मी असे जुयेसून फणस आणला असाव, आता ते मी रिक्षेत ठेवणार असाव. तर बघा तर पकडे दाखव. सावकाश फायनली ठेवलेले असाव, जुयेसून फणस आणलेले. आता फणस घेऊन येत असत
ये ना आत्या चप्पल चांगलं सुरू एकदम.
स्लो आहे. अरे त्या दिवशी पूजा केली तेव्हा नेलंय काय नाही तेव्हा घेऊन दिलं
अगदी सड पातळ.
मग
कपडे इपडे कपडे चप्पल.
कपडे नाही चड्डे चड्डे ते
तू चप्पल म्हटलं स्लीपर नको ते मी बरोबर.
ए
हा हा नमस्कार नमस्कार. हो.
खाणं खाल्लं सांग.
रांजे बाबा नमस्कार.
कारभारी बघा, बॉडी बिडी अगदी पॉवरफुल. चला तर मग ह्यो व्लॉग तुमका कसं आवडतो माका नक्की सांगा.